नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे राज्याच्या राजकारणात खळबळ. अजित पवार मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. अजित पवार होणार महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी एक मोठे वक्तव्य केले आहे. महाराष्ट्रात लवकरच अजित पर्व येईल असे ते म्हणाले. महायुती सरकारमध्ये अजित पवार सातत्याने काम करत आहेत. लाडकी बहीण योजनेची संकल्पना अजित पवार यांचीच होती. त्यामुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींचा भरमभक्कम आधार मिळाला. अजित पवार हे एक काम करणारे नेतृत्व असून आता त्यांनीच महाराष्ट्राचे नेतृत्व करावे असेही अमोल मिटकरी यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा देणार आणि अजित पवार मुख्यमंत्री होणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोण आवडेल? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की मुख्यमंत्री म्हणून अजित पवार की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे? या तिघांपैकी कोणता चेहरा तुमच्या आवडीचा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.